मुळामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या यांच्याबद्दल केलेले जे आक्षेप वक्तव्य मिंदे गटातील आमदार यांनी जे काही बाळासाहेबांबद्दल बोलले आणि त्यांच्या निषेधार्थ खऱ्या अर्थाने काल निषेध मोर्चा महाडच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिकांनी निषेध म्हणून तो मोर्चा काढला आणि त्याच्यामध्ये जे काय मिंदे गटातील जे कार्यकर्ते आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून छत्रपती शिवरा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जे हार घालण्यासाठी जे माझे असलेले सर्व शिवसैनिक पदाधिकारी हार घालण्यासाठी ते गेले असता जे काही काल पोलिसा पोलिसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून न देणे म्हणजेच खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणे आणि त्याच्या निषेधात खऱ्या अर्थाने सहा तारखेला रायगड जिल्ह्यामध्ये जे काय होणार लोणेरे या ठिकाणी शासन आपल्या दारी ह्या शासनाच्या कार्यक्रमाला जाहीरपणे निषेध करण्यासाठी, जाहीरपणे त्यांना ठामपणे हा कार्यक्रम होऊ न देण्यासाठी आम्ही अखंड रायगड जिल्ह्यातले शिवसैनिक तिथे ठामपणे जाऊन त्यांना काळे झेंडे आणि त्यांना त्यांच्या पूर्णपणे ताफा अडवण्यासाठी आम्ही सारी मंडळी तिथे जाणार आहोत. आणि याच्या माध्यमातून एकच सांगणार आहोत की आपण आपल्या ह्याच्यामध्ये राहून शासन जरी तुम्ही असाल, पोलिसांच्या माध्यमातून बाळासाहेबांचा अपमान करणे, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणे हे कधीही या रायगड जिल्ह्यातली शिवसैनिक जनता हे कधीही सहन करणार नाही. आपण कालच्या ज्या का कार्यक्रमाचे व्हिडिओ बघितले असाल की एक महिला आमची जी शिवसैनिक बाळासाहेबांच्या स आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी विनवण्या करत होती, पोलिसांसमोर भांडत बोलत होती की आम्हाला कुठल्याही परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालायचा आहे आणि ते अक्षरशः आमच्या त्या महिलेला अक्षरशः ओढून साईडला करून कुठल्याही परिस्थितीत तुम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालू शकत नाहीत का, तर मिंडे गटातील जे जे कोण आले होते त्यांच्या समर्थनासाठी जर पोलीस प्रशासन हे करत असेल तर आम्ही ते क कदापि मान्य करणार नाही आणि त्याच्याबद्दल आम्ही आंदोलन करणार.
अत्यंत चुकीचं असं ते वक्तव्य उद्धव गटाचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांनी केलेलं आहे. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम रायगड जिल्ह्यामध्ये होत आहे, त्याचा आम्हाला सर्व स्वार्थ अभिमान आहे. अनेक कार्यक्रम प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेले आहेत आणि अत्यंत उत्स्फूर्त असे कार्यक्रम झालेले आहेत. अशा एक चांगला कार्यक्रम होणारा आणि अनेक लाभार्थींना फायदा मिळणारा असा जो कार्यक्रम आदरणीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून होत आहे, त्याचं खरं स्वागतच त्यांनी करायला होतं. परंतु विघ्न संतोष आहे, त्यांच्याकडे दुसरं बोलण्यासाठी काहीच नाही. आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी गेल्या पंधरा महिन्याच्या कालावधीमध्ये चांगले चांगले कार्यक्रम केले, फार लोकप्रिय होत आहेत आणि उगाचच ते विरोध करत असतील तर जशाच तसं उत्तर शिवसेनेच्या माध्यमातून दिलं जाईल आणि त्यांनी बघावंच यावंच त्यांनी त्या ठिकाणी उतरवण्यासाठी. आणि मग काय त्याला प्रसाद आहे तो प्रसाद आम्ही शिवसैनिक देऊच, अशा प्रकारचा मी त्यांना प्रतिआव्हान करतो. आणि त्यांनी कृपया अशा आमच्या नादाला लागू नये आणि आपले आमदार भरतशेठ गोगावले चांगलं काम करतेत, त्यांच्या बाबतीत चुकीचं वक्तव्य करत असेल तर त्याला सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे उत्तर देऊ. कालच महाडमध्ये झालेला जो प्रकार आहे त्याला उद्धव गटाच्या कार्यकर्त्यांना आमच्या शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी चांगला प्रसाद दिलेला आहे, ती ती झलक होती. परंतु पुढे बघायला जर त्यांनी अशा प्रकारचं काय केलं आमच्या आमदारांच्या विरोधात आणि मुख्यमंत्री विरोधात तर त्याला आम्ही त्याला हाणून तो त्यांचा जो काय प्रकार तो हाणून पडू अशा प्रकारचं मी जिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारीने बोलत आहे.